अच्छा गेले दोन दिवसापासून काँग्रेस पक्षाने गोर्मा देशात ही जैन यात्रा जे सेनाने जी अतिशय धाडशी अशी कामगिरी केली सशक्त आपली सेना आर्मी नेवी आणि एअरफोर्स आहे त्यांच्यासाठी या देशासाठी की जेव्हा देशावर असा संकट घेतो तेव्हा आम्ही सगळे राजकीय पक्ष वगैरे काही नसतो आपण सगळे हिंदुस्थानी भारतीय म्हणून खांद्याला खांदा लावून एकत्र असणारे पाकिस्तानी सरेंडर केलं पाहिजे असं पण मी मानते कारण का ज्या पद्धतीत आपण आपले अँटी डिफेन्स मेकॅनिझम आणि काम केलं ज्या पद्धतीत पहिल्या दिवशी आपण त्यांची वॅक्स जी त्यांची सर्वेलन्स आणि एअर कंट्रोल सिस्टीम असते ती आपण पाडली ते आप ह्याच्यावरून कळतं की कि आपण किती सुपिरियर आहोत त्यांच्यापेक्षा आपले जे शस्त्र आहे ते किती सुपिरियर आहे त्यांच्यापेक्षा एकही ड्रोन हे कुठे त्यांच्या आपल्या स्पेसमध्ये येऊ दिला नाही त्याच्या आधीच ते न्यूट्रलाइज करण्यात आलं तर आणि तरी आपण संयमाने गंडा एक बालिश आ, राज देश आहे पाकिस्तान त्यांच्याकडे तीन चार दिवसापर्यंत पुरेल असं एवढं ॲम्युनेशन आहे एवढे पैसे तरी ते म्हणजे संपलं आहे तर अजून त्यांना काय संपवायचं आणि म्हणून ते शेवटचा हा प्रयत्न करत असतील पण आता त्यांना कळून चुकलं आहे की भारतीय सेनासमोर सेनेसमोर ते टिकू शकत नाही उलट आपल्या देशात धर्मा आपल्या सेनेबद्दल काही चुकीच्या अफवा पसरवून आपल्या देशात तेल निर्माण करण्याचा प्रयत्न करतात तर अर्थात आपण कोणीही ह्या गोष्ट बळी पडणार नाही होत पण हे हे डीएस्क्युलेट आपण केलं नाही ते डीएस आपण हे एस्क्युलेट केलं नाही उलट आपण डीएस्क्युलेट केलं ते एस्क्युलेट करताना काल दिसले आहे पण आता ती सीज फायर अनाऊन्स झाली आहे खरं तर हा विजय आहे भारत भारताचा आणि त्यासोबत जे शहीद झालेत वीर जवान रजौरीमध्ये असेल पूंछमध्ये असतील काही ठिकाणी थोडे कॅज्युलटीज झाले त्यांना मी श्रद्धांजली अर्पित करते आणि सांगतो की सांत्वन मी करतो त्यांच्या कुटुंबियाचं पण जेवढे कॅज्युल्टीज मला असं वाटतं पाकिस्तानमध्ये झाले ते त्यांच्यावर विश्वास कधी ठेवू शकतच नाही खरं तर म्हणून हा आपला विजय आहे असं त्या ठिकाणी म्हणते अतिशय जबरदस्त कामगिरी ही आपली आर्मी नेव्ही आणि एअरफोर्सने केली दोन महिला आपल्याला प्रेस कॉन्फरिंग देत होत्या विक्रम मिश्रिंसोबत आणि महिला या मातृभूमीच्या संरक्षणासाठी ऑपरेशन सिंधूर हे सक्सेसफुली आपल्या ए आर्म्ड फोर्सेसने केलं त्याबद्दल त्यांचं ते अभिनंदन करते आणि तुम्ही दाखवून दिलं त्या जगाला की हिंदुस्तान आणि भारत देशाची ताकद काय आहे कुठेतरी मध्यस्थी करण्यासाठी अमेरिकेची गरज आहे कशा पद्धतीने बघता येईल